शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲग्रो इंडिया गुरुमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महत्त्वाची दुसरी फवारणी. आपण पहिल्या फवारणीमध्ये कोणकोणती फवारणी करायची हे तर दिलं, तर आता नेमकी दुसरी फवारणी कोणती करावी ज्यातून आपलं जास्तीत जास्त आपण उत्पन्न वाढवू शकतो, याद्वारे आपण ही दुसरी फवारणी देत आहोत. तर ती फवारणी आपल्याला कधी करायची आणि कोणती करायची हे आपण बघणार आहोत. जे मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील मित्रांनो, ॲग्रो इंडिया गुरुवरती, त्या मित्रांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल बटन प्रेस करा आणि हा व्हिडिओ शेअर आणि लाईक नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला हा जो दुसरी फवारणी आहे, दुसरा spray आहे हरभऱ्यावरती, तो कधी घ्यायचा? तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हा spray आपल्याला पिकाच्या 30 ते 40 दिवसाच्या मध्ये घ्यायचा आहे. फक्त हा spray घेण्याआधी तुम्हाला शेंडे खुडून घ्यायचे आहे. तुमच्या हरभरा या पिकाचे शेंडे खुडवायचे. तुम्ही यंत्राच्या सहाय्याने खुडणी करा किंवा मजुराच्या सहाय्याने तुम्ही खुडणी करा व खुडणी केल्यानंतर तुम्ही तुमच्या पिकाला पाणी द्यायचं आहे आणि पाणी दिल्यानंतर फवारणी करायची. मित्रांनो, हे लक्षात घ्या की आपल्याला ही फवारणी नेमकी कधी करायची. तुम्हाला जर जास्त फायदा मिळवून घ्यायचा आहे फवारणीतून तर तुम्हाला शेंडे खुडवायचे, ते मशीनने किंवा मजुराच्याद्वारे करून घ्या किंवा आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पाणी द्या. त्याला तुषार सिंचनाने जर तुम्ही पाणी देणार असाल तुषारने द्या किंवा मोकळं पाणी देत असाल त्या पद्धतीने तुमची पाण्याची व्यवस्था तुम्ही जशी केली असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी द्या. आणि हे पाणी दिल्यानंतर आपल्याला दुसरा फवारा घ्यायचा आहे. हा फवारा आपला 30 ते 40 दिवसाच्या मध्ये, म्हणजे तुम्ही कितव्या एक 35व्या, 36व्या, 38व्या किंवा 40 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला हा spray घ्यायचा आहे मित्रांनो. तर तो spray कोणता घ्यायचा आपण ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला जे इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे इमामेक्टिन बेन्झोएट. तर हे तुम्हाला मिसाईल, प्रोक्लेम, M1 या नावाने मिळून जाईल वेगवेगळ्या कंपन्यांनी. तर ते आपल्याला प्रतिपंप 10 ग्रॅम वापरायचं आहे मित्रांनो. तर इमामेक्टिन बेन्झोएट 5% EC हे आपल्याला घ्यायचं आहे. हे आपल्याला वापरायचं आहे 10 ग्रॅम. हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे अळीसाठी आपण घेतो आहे कारण ढगाळ वातावरण आणि या कंडिशनला अळीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येत असतो, त्यामुळे आपल्याला आता इमामेक्टिन घ्यायचं आहे. तर त्यानंतर नंबर 2ला जे बुरशीनाशक आपल्याला यासोबत घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे रोको. तर मित्रांनो, रोकोमध्ये जे आहे थायोफोनेट मिथाईल आहे, 70% WP powder फॉर्म्युलेशनमध्ये आहे हे. तर हे आपल्याला रोको घ्यायचं आहे. तर रोको 2 ग्रॅम प्रति लिटर म्हणजे तुम्हाला एक 30 ते 40 ग्रॅमपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता मित्रांनो प्रतिपंप. तर हे काय करतं, सकाळी जे तुमचे दव येत आहे, कारण रेग्युलर थंडीचं वातावरण असल्यामुळे दव येतात, यामुळे तुमच्या पिकावरती बुरशीचा अटॅक वाढतोय आणि तुम्ही जी शेंडेखूड करणार आहात ती शेंडेखुडीनी केल्यानंतर बरेच वेळेस बुरशीचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात आपल्या पिकावर येतो. तर त्यावेळेस फांदी जळणे किंवा मुळांवर पण बुरशीचा अटॅक वाढतो, तो सुद्धा चांगल्यापैकी कंट्रोल होतो. यामुळे आपल्याला फक्त दाट फवारणी करायची. ज्यावेळेस ही फवारणी करणार आहोत पाण्याचा वापर जास्त करायचा आहे आणि जमिनीत ओलावा असल्यामुळे आपल्याला हा डबल फायदा मिळेल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला रोको वापरायचे की रोको 2 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे आपण याचा वापर करायचा, याचा खूप चांगला फायदा आपल्याला दिसून येईल. तर तिसरा आपल्याला यासोबत वापरायचं ह्युमिक ॲसिड. तर ह्युमिक ॲसिड आपल्याला पावडर फॉर्ममध्ये मार्केटमध्ये उपलब्ध होईल. हे पण आपल्याला 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर वापरायचं आहे मित्रांनो. 30 ते 40 ग्रॅम प्रति पंप याचा वापर करायचा आहे. यामुळे आपल्याला फायदा काय होईल तर मित्रांनो, जे आपल्या पिकाला पांढऱ्या मुळा आहेत त्या मुळा जास्ती प्रमाणात फुटतील आणि यावरती नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गाठी असतात हरभऱ्यावरती, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे जे जमिनीमध्ये जे खत आहे ऑलरेडी आपण दिलेलं किंवा जमिनीमध्ये जे उपलब्ध अन्नद्रव्य आहे ते पिकाला घेण्यास जास्त मदत होते. जितक्या जास्त मुळा तुमच्या पिकाला राहतील, रूट राहतील, तितकं जास्त तुम्हाला फायदा होतो. त्यामुळे ह्युमिक ॲसिडचा या फवारणीमध्ये आपल्याला वापर करायचा आहे, कारण ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला फुलोरा कंडिशन येईल, काही दिवसानंतर फुलं लागायला सुरुवात होईल, त्यावेळेस याचा फायदा होईल. ज्यावेळेस तर त्यावेळेस आपण spray केला तर तो होत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये काय बदल होईल त्यानुसार आपल्याला फवारणी घ्यावी लागते. यामुळे आपल्याला ह्युमिक ॲसिड 2 ग्रॅम म्हणजे 30 ते 40 ग्रॅम प्रति पंप आपल्याला वापरायचे. यासोबत अजून वापरायचे आपल्याला मित्रांनो 1261. 1261 आपल्याला 5 ग्रॅम प्रति लिटर वापरायचं आहे, म्हणजे 80 ते 100 ग्रॅम आपल्याला प्रति पंपाला 1261 वापरायचे आहे. कारण 1261मुळे तुमचा फायदा हा होतो. आता आपण शेंडी खोडणी केल्यानंतर फवारणी करतोय तर जास्तीत जास्त फुटवे म्हणजे तुमच्या ज्या फांद्या आहेत त्याचे फुटवे फुटण्यासाठी 1261 तुम्हाला मदत करेल. त्यामध्ये फॉस्फरस जास्त प्रमाणात आहे आणि ज्या मुळासाठी आपण ह्युमिक ॲसिड देतोय त्यालासुद्धा सपोर्टिंग न्यूट्रंट उपलब्ध होतील, म्हणजे मुळाही चांगल्या फुटतील आणि तुमच्या ढिस्या म्हणतो आपण त्याला, आता तुमच्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये आपण सांगतो फुटवे जे आहेत ते चांगल्यात चांगले फुटतील 1261मुळे. आणि मित्रांनो यासोबत स्टिकर आपल्याला कंपल्सरी वापरायचे, कारण हरभऱ्याचं पान छोटं असल्यामुळे यावरती पाणी हे जास्त थांबू शकत नाही, पण स्टिकर वापरल्यामुळे औषध हे पूर्णपणे स्प्रेड होतं. यासाठी आपल्याला स्टिकर वापरायचं आहे. सिलिकॉन बेसमधलं स्टिकर हे 5 ml प्रति पंप आपल्याला वापरायचं आहे. मित्रांनो परत एकदा लक्षात घ्या की आपण कोणकोणत्या औषधी वापरणार आहोत. जेवढ्याही औषधीचं मी प्रमाण सांगतोय त्या प्रमाणात आणि जे औषध सांगतोय ते औषध वापरा, तुमचा या फवारणीमध्ये खूप फायदा होईल. फक्त एवढं लक्षात ठेवा की आपल्याला शेंडे खुडल्यानंतर पाणी द्यायचं आहे आणि त्यानंतर ही फवारणी घ्यायची आहे, तुम्हाला खूप मोठा फायदा आणि पिकामध्ये बदल झालेला दिसेल. तर परत एकदा सांगतो की आपल्याला काय काय वापरायचं आहे. आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजे तुम्ही प्रोक्लेम, मिसाईल किंवा EM1 यापैकी कुठलंही एक औषध आपल्याला 10 ग्रॅम प्रति लिटर 10 ग्रॅम आपल्याला प्रतिपंप वापरायचं आहे मित्रांनो. यानंतर आपल्याला वापरायचं आहे रोको बुरशीनाशक, हे 2 ग्रॅम प्रति लिटर म्हणजे 30 ते 40 ग्रॅम याचं प्रमाण तुम्ही वापरू शकता मित्रांनो. त्यासोबत आपल्याला ह्युमिक ॲसिड वापरायचं आहे, ह्युमिक ॲसिड 30 ते 40 ग्रॅम वापरायचं आहे. याबरोबर आपल्याला 1261 वापरायचं आहे, 80 ते 100 ग्रॅम मित्रांनो. आणि यासोबत सिलिकॉन बेसमधलं स्टिकर घ्यायचं आहे 5 ml. तर मित्रांनो, या औषधाचा आपल्याला वापर करायचा आहे आणि जास्तीत जास्त फायदा करायचा आहे. जे मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्या मित्रांनी सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल बटन हे दाबा मित्रांनो. जास्तीत जास्त लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि आपल्या सर्व शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि ज्या महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहे त्या प्रमाणात तुम्ही त्या गोष्टी करा मित्रांनो. तुम्हाला हरभऱ्यामध्ये खूप मोठा बदल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये खूप जास्तीचा परिणाम दिसून येईल मित्रांनो. या पद्धतीने घ्या. धन्यवाद.